हा बघा, हा आहे तो दिंडा आहे. त्यात ह्याच दिंड्याची भाजी करतात. हां,
असा मिळायला पाहिजे.
कसं? हां, कवळा असेल ती समोरची ना. हम्म.
आता सोलायचा आता.
आणि हा आपण घेतला आहे तो सुका जवळा आहे. पिकायला आलाय ना आंबा, तयार झालेला आहे. लाल मसाला टाकूया. आपल्याला हवा तसं तिखट आपण टाकू शकतो. आणि मग थोडी हां आत्ताच बघताना एवढी दिसायला आता एवढी भारी वाटते, चवीला पण नक्कीच चांगली झाली असेल.
एक दीड चमचा टाकलाय.
हा बघा, हा आहे तो दिंडा आहे. त्यात ह्याच दिंड्याची भाजी करतात आणि तीच आज आपल्याला करायची आहे. ही बघा, ही सगळी आहेत ती हा दिंडा आहे, तो दिंडा आता पाळला आहे, तर त्याची भाजी आपल्याला करावी लागते. हे पुढचं काढून घ्यायचं आहे. हा इथे पण आहे आणि हा बघा, हा इकडे पण आहे. पाऊस पडायच्या ज्या सुरुवातीच्या वेळेला त्याला पालवी फुटते, ती पालवी घ्यायची आहे भाजी करायला. तर खूप जणांना दिंड्याची भाजी करतात हे माहिती पण असेल, तीच आज आपल्याला करायची आहे.
एक जून नसतो काढायचा, कवळ्या कवळ्या ढिऱ्या.
काय करायचं, कवळा घ्यायचा ना?
कवळ्या पुढच्या ढिऱ्या.
हां, पूर्ण कवळा आहे तो घ्यायचा.
असा मिळायला पाहिजे.
कसं? हां, कवळा असेल ती समोरची ना ढिरी.
आता सोलायचा त्याला खटखट किती आहे.
सोलायलाच फक्त वेळ लागतो. हे बघा इथे पण आहेत, हे आपल्या आवाडामध्ये झाड आहेत, त्याच्याच आपण काढलं. हे इथे पण आहे. आणि हाच दिंडा आपण होळीला होळीच्या वेळेला वाजवायला घेतात ना.
हम्म. वाचतो ना बारासारखा.
हां, माहिती पण असेल खूप जणांना. कशी याच्यामध्ये कशामध्ये भाजी करायची,
फणसाच्या बिया टाकायच्या आटला.
आटलांमध्ये भाजी करायची ना, फणसाच्या सुकटीमध्ये.
हा, जवळा टाकायच्या, सुकट टाकायची आणि छान होते.
एवढी आपल्याला दिंड्याची भाजी भेटली. आता ही साफ करायला लागेल. काय काय करायला लागेल, जी पूर्ण हे काढायला लागतात का?
हे सगळं किस काढायला लागतं. असं किस
हां, हे काढायला लागेल ना, त्याला वेळ जाईल सोलायला ना.
असा किस काढायचा. आळू सोलतो ना तसा.
तुम्ही बघाल तर मे महिन्यामध्ये पण तुम्हाला रानातल्या भाज्या भेटू शकतात, पण फक्त तुम्हाला माहिती हवी आहे. त्याची माहिती असेल तर तुम्ही आता जनरली कुड्याची पण फुलांची भाजी आपण केली होती, आता ही दिंड्याची भाजी केली आहे. आणि आता पावसाळा चालू होईल तर पावसाळ्यामध्ये तर तुम्हाला भरपूर साऱ्या भाज्या भेटतीलच खायला, पण ही पण भाजी खाणं गरजेचं आहे. म्हणजे शरीरासाठी पण तुमच्या ही गुणकारी आहे, त्याच्यामुळे ही सुद्धा भाजी खायला हवी. आणि भाजीची टेस्ट पण आहे ती खूप छान होते. तर चला, आपल्याला एवढी तर भाजी भेटली, आता ही साफ करून घ्यायची आणि मग त्याच्यानंतर जी पुढची काही प्रोसेस असेल तर ती आपण बघूया. ही बघा, हा असा असतो दिंड्याचा झाड. आता हे तोडलेलं नाही म्हणून ह्याला फुटवा व्यवस्थित फुटला नाही, अदरवाईज त्याला फूट फुटली असती. हे बघा, हे कोळी त्याचे कोंब आलेत, ते कोंब घ्यायचे असतात. आणि ही भाजी आहे ही आयुर्वेदात सांगितलीच आहे की गुणकारी आहेत शरीरासाठी. पण ही जर तुम्ही भाजीचं सेवन केलं तर पोटाचे जे काही विकार असतात ते पण ह्याच्याने दूर होतात. आणखी औषधांमध्ये पण, आयुर्वेदिक औषधांमध्ये पण ह्याच्या मुळांचा सुद्धा उपयोग करतात. ह्याची जी ही डेटा आहेत ती सुद्धा पावसामध्ये, हे जे डेटा आहेत ती सुद्धा पावसामध्ये भाजीची भाजीसाठी यूज करतात. तुम्ही व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पद्धतीने बनवू शकता.
आणि शक्यतो आपल्याला जर दिंड्याची भाजी काढायची असेल तर ज्यांना माहिती आहे त्यांच्याकडूनच काढून घ्यायची. आणि जे रानभाजी विकायला आणतात बाजारामध्ये, ज्यांना रानभाज्याची व्यवस्थित माहिती आहे त्यांच्याकडूनच विकत घ्यायची.
हे बघा, हा अशा प्रकारे दिंड्याचं झाड दिसतो, म्हणजे रोपच असतं दिंड्याचं. आणि ह्याची पानांची साईज आहे ती हळूहळू मोठी होते, म्हणजे वाढत जाते. त्यामुळे ह्याला संस्कृतमध्ये हिला हस्तिकर्ण म्हणतात आणि हिंदीमध्ये हस्तिकर्ण पलाश आणि इंग्लिशमध्ये लिया अशी जे नावं आहेत. आणि मराठीमध्ये आपण हिला दिंडा म्हणतो. हा आता थोडासा ब्राउनिश कलर आहे, रेड आणि व्हाईट असे दोन प्रकारचे येतात.
हे असं आहे, हा इथे पण आहे.
कारण ही भाजी आहे ती औषधी रानभाजी आहे असं पण आपण म्हणू शकतो ही, कारण ह्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत. ही पोटाच्या विकारांसाठी पण उपयुक्त भाजी आहे.
ही आपण मगाशी आणलेली दिंड्याची भाजी आहे, ती आता साफ करून घ्यायची आहे. आणि कशी साफ करायची दाखव. ही पानं घ्यायची आहेत का कोवळी फक्त?
आताचला बोलव, आताची व्हिडिओ बघ.
आणि हे काढायचं आहे ना, हा टाकून द्यायचे. हे हे पण घेतात ना कोवळे?
टाकून द्यायचं ते कवळे कवळे घेतात
एवढे आहे अजून, एवढी साफ करून घेतली. आणि ही साईडला चहाची पात आहे.
गवतीच्या कशी सोडतात ते त्याला दाखवा.
म्हाताराही खूप करायची.
लय करायचे.
पण ह्याच्यामध्ये पण दोन प्रकार आहेत ना दिंड्याचे पण.
हो, हा असा हा पांढरा हम्म आणि हा तांबडा.
कोणता? हा चालतो ना, आणि हा तांबडा, सफेद आणि थोडासा तांबडा असतो ना.
मग दोन्ही खायचे ना? एक हा आणि हा हा तांबडा. हा मग तेच म्हणते मी, सरसकट आणलाय म्हणून म्हणते.
हम्म, दोन्ही पण खातातच, फक्त माहिती हवी. कवळेच फक्त ढिऱ्यावरचे असतात, त्या कवळीची.
तो बारा रात्री झोपला तर झोपला. जेवला काय ग रात्री?
अजून एवढी बाकी आहे. आता ही किती वेळ, भरपूर वेळ लागतो हिला सोलायला, साफ करायलाच भरपूर वेळ जातो.
हा ते खीस काढायला लागतं ना. टाकला खीस.
हम्म, आटलांमध्येच करायची, आटला आणि मस्त सुका जवळ सुकट टाकायची की भारी होईल.
काहीच नाही जायचं नाही ते काहीच नाही घरात. मिरच्या नाही सांगितलं ना, मिरच्या घेऊन ना. तेव्हा ते मामीच सांगते बैल बरा नाही आता मला बैल चांगला सांभाळा. तुम्हाला हे करायचं असेल तर हे, नाही तर माझा आपला दे आणि एक.
ही आपली आता भाजी आपण आणली, ती भाजी साफ करून घेतलेली आहे व्यवस्थित. आता ही कापून घ्यायचे, धुवायला लागेल पहिली तर तीन चार वेळा व्यवस्थित धुवायला लागेल, नाहीतर मग तिला खाज पण असते थोडीशी, तर खाज लागण्याचे चान्सेस आहेत. व्यवस्थित पहिले धुवून घेऊया आणि मग कट करून घेऊया आणि मग फणसाच्या आटल्यांमध्ये आणि सुका जवळा सुकटीमध्ये करायची आपल्याला. तुम्ही व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पद्धतीने करू शकता. ह्याची
ताई दरवाजा ओढून घ्या.
ह्या आपण आटला घेतल्यात, जी आपण भाजी साफ करून घेतली त्या भाजीमध्ये टाकायला. आणि इकडे आता आटला सोलून घ्यायचे आहेत व्यवस्थित, शिजवायला टाकूया. आणि या आटला व्यवस्थित सोलून झाल्यात. भाजी तर पूर्ण कापून झाली आहे, या पद्धतीने कापून घ्यायची एवढी बारीक. आणि आता ही दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची व्यवस्थित.
गळगळीत पाणी येतं ना ते.
हम्म, तो गळगळीतपणा असतो तो निघून जातो ना धुवून टाकल्याच्या नंतर.
हं.
दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे व्यवस्थित,
असं गळगळीत पाणी येतं ना.
तो पाणी सगळं निघून गेला. आणि ह्या आटल्या आहेत ज्या आपण व्यवस्थित चेचून घेतल्यात म्हणजे बारीक केल्यात, त्या पण दोन ते तीन वेळा धुवून घेऊया.
पांढरा पाणी जायला पाहिजे.
आटलांमध्ये तुम्ही डायरेक्ट अशी पण भाजी चांगली होते ना, सुकट वगैरे टाकून फक्त, किंवा मग अशीच केली तरी पण चालते ना, ती पण भाजी चांगली होते. आता फणसाचा सीझन सीझन आहे म्हणून ह्या आटला पण टाकतोय,
त्याला असं जवळा पण होते.
नाहीतर नुसता जवळा टाकला तरी पण होते. आणि हा पण घेतला आहे तो सुका जवळा आहे, तो पण व्यवस्थित धुवून घ्यायचा. एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी करायची आहे. लसणीची डायरेक्ट फोडणी द्यायची आहे. एवढी काही मोठी प्रोसिजर पण नाही, याची साफ करण्याची पण मोठी एवढी प्रोसिजर नाही. टाक लाल मसाला टाकूया, आपल्याला हवा तसं तिखट आपण टाकू शकतो. आणि मग थोडी हां जसं तिखट हवं तसं, आणि थोडीशी हळद ॲड करूया.
एक दीड चमचा टाकलाय.
आत्ताच बघतानाच एवढी भारी वाटते आहे आणि टेस्टला तर मग भारीच आहे.
त्याच्यामध्ये आंबा टाकायचा आहे.
अजून आंबा पण टाकायचा. आंबट पण ह्याच्यात हवं आहे. कोकम आंबा नसेल तुमच्याकडे, कोकम किंवा उस्ती कोणते असेल ती पण तुम्ही वापरू शकता. पण आता सध्या कच्चे आंबे आहेत, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये आंबा घालणार आहोत.
त्याचा ह्या आटला शिजते तेव्हा आंबा टाकायचा.
हम्म, पहिले आटला आहेत, त्या व्यवस्थित शिजल्या पाहिजेत. हे शिजल्याच्या नंतरच आंबा किंवा जे काही आंबट असेल कोकम वगैरे तो घालायचा आहे. तर त्याच्या आधीच तुम्ही घातलात तर मग ते आटला शिजत नाही व्यवस्थित, म्हणून आपल्याला पहिले ते व्यवस्थित शिजवून घ्यायचे आणि मग त्याच्यामध्ये आंबा घालायचा आहे. मिक्स करून घेतले आणि आता थोडं आतमध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे.
ते आटला शिजायला पाहिजेत ना.
हां, आटला शिजायला हवेत म्हणून पाणी ॲड करायचं.
भाजी पण शिजायला मग ते जरा हाटलायची.
हम्म, व्यवस्थित घाटून घ्यायचे ना, म्हणजे फिरवून घ्यायचे.
झाकण ठेवते.
आत्ताच तिला कलर वगैरे पण भारी आला आहे आणि फोडणी दिल्या त्या फोडणीचा सुगंध पण भारी आला आहे. हा आपल्याला आंबा पण त्याच्यामध्ये टाकायचा आहे. मस्त एकदम कच्चा आंबा पण भेटला आहे, तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे. पिकायला आलाय ना आंबा, तयार झालेला आहे. आंबट आहे ना पण.
ही बघ गाडी आत्ता वरती जाते.
काय नाही, खाऊन बघायला.
बॅटरी पण नव्हती आणली.
आणि इथे आपली ह्या चुलीवरती भाजी होते. इथे आहे ती मसुराच्या डाळीची आमटी होते, त्याच्यामध्ये पण मस्त आंबा टाकलाय आणि ते भारी होणार आहे.
दोन मिनिटं थांबा. नको.
हे मस्त झाले आहे.
द्या.
आता आटला पण बऱ्यापैकी शिजत आल्यात ना.
हं.
आता आंबा टाकायला काही हरकत नाही, आता आपण आंबा टाकू शकतो.
नाही जरा अजून भाजी.
हम्म, व्यवस्थित झाले. आता घाटलून घ्यायचे ना व्यवस्थित, घाटलून म्हणजे व्यवस्थित फिरवून घ्यायचे.
हं.
आणि आता त्याच्यामध्ये थोडे आपण हे कच्चे आंबे टाकलेत, ते ॲड करून घेऊया. ऑलमोस्ट पिक्का आहे, म्हणजे तयारच झालेला आंबा आहे, आपण ते पण टाकून घेऊया. आंबटपणा हवा आहे थोडासा या भाजीला, आम्हाला पण आंबट थोडं जास्तच लागतो म्हणून आम्ही जास्त आंबट घातलं आहे. तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुम्ही घालू शकता. आता आणखी किती वेळ लागेल?
आता काय नाही म्हणजे पाच दहा मिनिटं मीठ टाकायचं आहे.
एक पाच दहा पाच एक मिनटं लागतील.
आंबा जरा हे व्हायला पाहिजे ना, वाफवायला वाफवायला पाहिजे.
आंबा थोडासा शिजायला हवा आहे आणि आणि आता मीठ टाकायचं आहे. दिसायलाच आता एवढी भारी वाटते, चवीला पण नक्कीच चांगली झाली असेल. आणि ही भाजी आम्ही लहानपणापासून खातोयच. पहिले आजी बनवायची, नंतरला आत्या, आई वगैरे सगळेच बनवतात. आणि वर्षातून एक सीझन असतो तिचा, त्यामुळे तेव्हा तरी नक्कीच खायची. आणि ही शरीरासाठी पण चांगली असते, पोटाच्या विकारांसाठी पण चांगली असते.
हा, तू येतेस का घेऊ घेऊन येऊ?
मस्त तांदळाची भाकरी आहे गरम गरम, आणि त्याच्याबरोबर आपल्याला ही भाजी खायची. फायनली भाजी आपली रेडी झाली आहे, आता उतरून घेऊया. हे बघा, भारीच झाली आहे. चलो फायनली ताट आपल्या रेडी झालं आहे. इथे आहे तांदळाची भाकरी, दिंड्याची भाजी, मसुराची आमटी, आंबा आहे आणि इथे पण आहे. आणि इकडे हा मंथनचा ताट आहे. आता मंथन टेस्ट करून सांगणार आहे कशी झाली भाजी ती. खा रे, बघूया कशी झाली सांग.
मस्त झाले.
नक्की मस्त झाले.
नुसते नुसते ना बोलू. एक नंबर, एक नंबर.
हा पहिल्यांदाच खातोय भाजी आणि छान झाली भाजी असं म्हणतोय. चला, त्याला पण आवडले. आता त्याला पण आंबे वगैरे खाऊया आणि जेवायला बसूया. इकडे आईचं ताट आहे आणि एवढी भाजी आहे. चला, तुम्ही पण कधीतरी नक्की ट्राय करा दिंड्याची भाजी. नॉनव्हेज आणि व्हेज दोन्हीमध्ये बनवू आणि खूप छान होते, नक्की आवडेल तुम्हाला. चला, तोपर्यंत आम्ही जेवून घेतो.